मजबूत मने कल्पनांवर चर्चा करतात, साधारण मने घटनांवर चर्चा करतात, कमकुवत मने माणसांवर चर्चा करतात. मानवी घडामोडींमध्ये काहीच स्थायी नसते, म्हणून सुखात अतिउत्साही होऊ नका व दुःखात अतिनिराश होऊ नका. अंधारात घाबरणाऱ्या लहान मुलाकडे आपण सहजरित्या दुर्लक्ष करू शकतो, पण खरी शोकांतिका तेव्हा आहे जेव्हा माणूस प्रकाशापासून घाबरतो. संपत्तीपेक्षा ज्ञानाला प्राधान्य द्या. एक क्षणिक आहे तर दुसरे शाश्वत आहे. खाली पडणे हे अपयश नाही, तुम्ही जिथे पडलात तिथेच पडून राहिल्यावर अपयश येते. बुद्धिमान माणसे सर्व गोष्टींतून व सर्वांकडून शिकत असतात. साधारण माणसे त्यांच्या अनुभवातून शिकत असतात, तर मूर्ख माणसांजवळ सर्व प्रश्नांची उत्तरे असतात. जेव्हा आपण आपली स्वतःची अज्ञानता मानतो तेव्हा आपल्याला पहिला बुद्ध्यांक प्राप्त होतो. आपल्या आतून जे ज्ञान होते तेच वास्तविक खरे ज्ञान आहे. काहीही झालं तरी लग्न कराच. बायको चांगली भेटली तर आयुष्य सुखात जाईल, चांगली नाही भेटली तर तुम्ही तत्त्वज्ञानी बनाल.